कधी लागेल, कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची, कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची, बघून घे सावळी मोठी आता पांडुरंगाची. प्रभूच्या लाग चरणाला करून घे भक्तीने स्तुती आता त्या अंतरंगाची. कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची, गोडी अभंगाची, गोडी अभंगाची. धन्यवाद. खरोखरच उत्कृष्ट असं सादरीकरण या ठिकाणी माझे परममित्र आजच्या रात्रीपुरते वादेली सन्माननीय चंद्रकांत जाधव यांनी केलेलं आहे. या ठिकाणी बरंच काय काय बोललेले आहोत, सगळ्यांचा हिशोब करणार आणि नंतर घरात जाणार. या ठिकाणी भजनप्रेमी सन्माननीय अमित सावंत, या भांडूपची शान सन्माननीय अमित सावंत या ठिकाणी. साहेब, तुमका टीव्हीवरती म्हणजे युट्यूबवर तुम्ही झळकताच, म्हणजे आमच्या कंपनीत ज्यांका बारिये पण माहीत नाहीत ना, अशा लोकांका पण तुम्ही माहीत आहात. एकदा जोरदार टाळ्या यांच्यासाठी. आणि त्या दिवशी जो पगार जो झालेलो तो सगळं तेव्हा जोईल बुवा घरात घेऊन गेले. या ठिकाणी आमचे सन्माननीय बाबू सावंत मीरा रोड यांच्याकडून 101 रुपयाला स्वीकारतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्याचप्रमाणे तुरेवाले शाहीर, तुरेवाले शाहीर सन्माननीय रामचंद्र घाणेकर यांचे शिष्य सन्माननीय राजू शिंदे, सन्माननीय बुवा राजू शिंदे यांच्याकडून बुवांसाठी 250 आणि माझ्यासाठी 250 आलेले आहेत. आणि त्यांचा हे आहे की बारी पेटवा, नाहीतर मग माका येवचा लागणार. त्यांच्याकडून 250 रुपयाने स्वीकारतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
पैशाकडे बघता देणार बाबा, असं लोक जा घेऊन जाणार नाही, कोणाचा ऋण मी ठेवणार नाही, फेडून जाणार. बरंच काय का बुवा बोलले. सगळ्यात पहिला बुवा बोलले की साऊंडवाल्यांचे आभार. बुवा युट्यूब चालू आहे, युट्यूब साक्षात इकडे त्यांचे आभार मानलेले असत. आणि बुवा तुमका ते साऊंडवाल्यांचे आभार मानले ना ते दिसले, पण एवढे समोर जे युट्यूबवाले बसलेले होते ते नाही दिसले. अरे आजची बारी पूर्ण जगापर्यंत पोहोचवण्याचं काम जे करतो ते तुमका नाही दिसले. रोजची सवय आहे ना अरे तुरे गुरुजी. हा तिकडे महिला वर्ग बसलो तो नाही दिसले, फक्त त्यांना ते हे दिसले, त्यांचे आभार नाही मारले ते दिसले. हो तिकडे महिला वर्ग बसलो, महिला बघा भजनांक कमी येतं, कारण त्यांचा विश्व तर घरात टीव्ही मध्ये सामावलेला. संध्याकाळी 7 ते रात्री 10, 10:30 पर्यंत तुमच्या बारियेत काय चालता, बारियेत काय लपडी चालतं त्यांची त्यांका घेणं देणं नसता. भाई कोणाचा काय लपडा हा, आई कुठे काय करते त्यांच्यात त्यांना जास्त इंटरेस्ट असतात. तरी पण आज बघा घराची शोभा, घराचं घरपण हे स्त्रीमुळे येतं. त्याचप्रमाणे एखाद्या कार्यक्रमाची शोभा ही स्त्रियांमुळे वाढतात. एकदा जोरदार टाळ्या स्त्रियांसाठी. बरंच काय काय बोलले, बोलत राहिलंय ना तर माझं गजर होणार नाही, पण थोडा थोडा तरी बोलाय. बुवा बोलता बोलता बोलून गेले की आज अंकित शिंदे होते म्हणून बुवांचा भजन झाला. अरे वेड्या, तिकडे युट्यूब चालू आहे. आज अंकित शिंदे होतो म्हणून तुझा भजन चांगला झाला. हेचो अर्थ असो नाही ना बुवा की आमचो गणेश कामटे काय वाईट वाजवता नाही ना. सगळे आपण सगळे सिंधुदुर्गातले आहो. सुयश कारणे, होय होय सिंधुदुर्गातले.
आणि बारी चालू करता करता बुवा सांगतो, जरा मी भांडूपमधलेच असतो, त्याच्यामुळे माझ्याकडे दडपण हा, जरा सांभाळून घ्या. बुवा, तुमच्या माहितीसाठी सांगतोय आणि सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतोय. माझ्या जीवनातली 10 ते 12 वर्ष ह्या सद्गुरू बाबा खेडेकर बाबा सोसायटीमध्ये गेलेली असत. ह्याच्यातले अर्धे जवळजवळ बाबा माका वळखतात. आणि माका किती दडपण आहे विचार कर. तो रडायचं नाही गड्या, लढायचं. आणि त्यात पुन्हा कंपनीवाले गेले बघ, कंपनीवर बोंब होणार माझ्या नावाची यार. एक बुवा खूप चांगलं बोलले, ते म्हणजे संगतीचं उदाहरण, की संगत कशी असावी बघा. संगत आपल्या आयुष्यामध्ये बघा, संगत खूप महत्वाची असते. आपली संगत जर का चांगली असेल तर आपल्या आयुष्याचं सोनं होतं. कारण माणूस घडतो तोही संगतीत आणि बिघडतो तोही संगतीत. बघा, जर तुम्ही संगत चोरट्याची कराल, संगत जर चोरट्याची केलात तर चोरटे होणार, बरोबर ना? संगत जर दारुड्याची केलात तर काय होणार? दारुडो होणार. संगत जर जुगाऱ्याची केलात काय होणार? जुगारी होणार. आणि संगत जर संत माणसाची केलात तर तुम्ही संत नाही होणार, पण संतांचे चांगले गुण तुम्ही आत्मसात करणार आणि आपल्या आयुष्याचं सोनं करून घेणार. आज खरोखर बघा, संगत चांगल्याची या. मगाशी त्यांनी माका सांगितले नाही की बुवा बारी पेटवा, पण नुसतं एकामेकाक बोलला, एकामेकाची साला काढली म्हणजे बारी होत नाही. ह्या मतात तुम्ही असं एखाद्या बुवाची उनी धुनी काढली, नको नको ता बोलला म्हणजे बारी होत नाही, बरोबर ना? बरोबर ना जोईल बुवा? चांगला बोलून पण चांगली बारी होऊ शकता. संगत कशी असावी बघा. एका किड्याने बघा एका भुंग्याशी मैत्री केली. एका किड्याने एका भुंग्याशी मैत्री केली आणि त्या किड्याने त्या भुंग्याला आपल्याजवळ जेवायला बोलवलं. जसे आपण 31st करतो, पार्टी करतो, तसं पार्टीक बोलवले त्या किड्याने त्या भुंग्याक. पण उकिरड्यावरती राहणारा तो किडा आपल्या मित्राला देणार तरी काय? उकिरडो खाऊ दिलाय. शेवटी मित्र प्रेम. बिचारा त्या भुंग्यान तो उकिरडो खाल्यान आणि जाता जाता आपल्या मित्राला सांगितलं, उद्या तू माझ्याकडे जेवूक ये. झाला. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी बघा, तो किडो त्या भुंग्याजवळ गेलो. त्यावर त्या भुंग्यान काय केलं बघा, त्या किड्याक अलगदपणे उचलल्यान आणि एका गुलाबाच्या फुलात नेऊन ठेवल्यान. आणि बघा, संपूर्ण आयुष्य या किड्यान उकिरड्यावरती घालवल्यान, उकिरडो खाल्यान, तेका नकळत का होईना त्यातलो गुलकंद चाखूक भेटलो. बघा, तो किडो म्हणता की आयुष्यभर उकिरड्यावरती घातले, पण ह्याची मैत्री केलंय, पण आज म्हणता गोड गोड मकरंद चाखूक भेटलो. झाला सकाळी सकाळी पुजारी इलो आणि ताच फूल बरोबर त्या पुजाऱ्यान तोडल्यान आणि तोडल्यान आणि पांडुरंगाच्या चरणापाशी नेऊन ठेवल्यान. इकडे तो किडो मनामध्ये विचार करता, ह्याची मैत्री केलंय आणि कधी नव्हे तो गोड गोड म्हणता गुलकंद चाखूक भेटलो, कधी नव्हे ते परमेश्वराच्या चरणाचा स्पर्श झाला. खरोखर आयुष्याचं सोनं झालं. झाली सकाळ झाली हो, सकाळ झाली आणि पुन्हा तो पुजारी इलो आणि त्या पुजाऱ्यानं बघा सगळी फुला गोळा केल्या आणि एका नदीमध्ये नेऊन सोडल्या, गंगेमध्ये नेऊन सोडल्या. आणि त्या गंगेमध्ये बघा तो किडो वाहत असताना त्या ठिकाणी भुंगो इलो आणि भुंगा त्या किड्याला विचारतोय की मित्रा, आता तुला कसं वाटतंय? मित्रा, तो भुंगो त्या किड्याक विचारता, आता तुका कसा वाटता? तर तो किडो तेका भुंग्याक सांगता की अरे म्हणता, तुझी मैत्री केलंय तर कधी नव्हे तो चांगलो गुलकंद चाखाक भेटलो, कधी नव्हे ते म्हणता परमेश्वराच्या पायाचा चरण स्पर्श झालो. आणि म्हणता आयुष्यभरामध्ये जेवढी पापा केलंय ना, ती आज म्हणता तुझ्यामुळे या गंगेमध्ये धुवून निघाली. हेका मैत्री म्हणतात बुवा, संगत म्हणतात. अशी संगत होई. या ठिकाणी आमचे परममित्र आणि आमचे चंद्रकांत जाधव बुवा यांचे भाऊ सन्माननीय चेतन जाधव यांच्याकडून हा, माका 200, ह्या दोघांका 100 100, म्हणजे वाजपी आणि तबल्यांसाठी 100 100 आणि कोरससाठी 100, असे 500 रुपये आले, स्वीकारतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सन्माननीय गोट्या परब आज या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्याकडून 51 रुपये आले, स्वीकारतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद बुवा. त्याचप्रमाणे सन्माननीय अजय भोवड बुवा यांच्याकडून हे 100 रुपये आले, स्वीकारतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. खरोखर बुवा उत्कृष्ट बारी. तसं का बोलले नाही आणि बोलणार पण नाही. आता ते लिहून घेत.
पण बुवा काही प्रत्येक बारी एक गोष्ट मी त्यांना सांगतोय, ती म्हणजे चंद्र वाढतो कले कलेने, चंद्र वाढतो कले कलेने, आणि आमचे चंदू बुवा वाढतात किलो किलोने, पाव किलो, अर्धा किलो, 1 किलो. त्या दिवशी असाच झालं हो. त्या दिवशी आमची दादरला आमची मिटिंग होती. मिटिंगला गेलो तर बुवा सांगतात काय बघा माहिता की विशाल काय अरे तुला चालता काय अहो जाऊ म्हणायची गरज नाही. म्हणतात विशाल अरे माझे हात ना तोकडे झाले होत, माझे हात तोकडे झाले होत. लग्नाच्या अगोदर म्हणतात ना माझे हात जे म्हणतात पायाच्या ह्याच्यापर्यंत पोचायचे, गुडघ्यापर्यंत नाही, खाली तळव्यापर्यंत म्हणतात हात माझे पोचायचे, पण आता म्हणतात माझे हात तुकडे झाले, आता गुडघ्यापर्यंतच येतं. अरे म्हणते तुझे हात तोकडे नाही झाले, छोटे नाही झाले, तो पोट मोठा झाला, तर पोटामुळे म्हणते तर हात तुझे खाली जात नाही. खरोखरच उत्कृष्ट असं सादरीकरण, वेळेचं बंधन आहे. या ठिकाणी आमचे सन्माननीय अमित सावंत यांची फरमाईश आहे की कोकण रत्नांवरती गाणी घ्या, बरोबर ना बुवा? कोकण रत्न, कोकण रत्नांवरती सगळेजण गाणी घेतात, पण आज मी भांडूपची जी रत्न आहेत ना त्यांच्यावरती गाणी घेणार आहे. भांडूप रत्न. मुठभर मावळे घेऊन लढला तो दुश्मनांना भिडला, मुठभर मावळे घेऊन लढला तो दुश्मनांना भिडला, मुठभर मावळे घेऊन लढला तो दुश्मनांना भिडला. हो मुठभर मावळे घेऊन लढला तो दुश्मनांना भिडला, मुठभर मावळे घेऊन लढला तो दुश्मनांना भिडला. अफजल खान काय त्याने सिंहाला फाडला, अफजल खान काय त्याने सिंहाला फाडला. करतो वंदन, करतो वंदन, करतो वंदन मी कुलदेव.
वीर शिवबा संभाजी राजाला. करतो वंदन मी कुलदैवताला, वीर शिवबा संभाजी राजाला. करतो वंदन मी कुलदैवताला. हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, लढले मावळे रक्तात सोनं केलं. हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, लढले मावळे राष्ट्रात सोनं केलं. रणी मैदानी झुंजला कधी मागना फिरला, रणी मैदानी झुंजला कधी मागना फिरला. आला जर का मोर चारी मुंड्या चीत केला, आला जर का मोर चारी मुंड्या चीत केला. करतो वंदन, करतो वंदन, करतो वंदन मी कुलदैवताला, संभाजी राजाला. करतो वंदन मी कुलदैवताला, मुठभर मावळे घेऊन लढला तो दुश्मनांना भिडला. अफजल खान काय त्याने सिंहाला पाडला, अफजल खान काय त्याने सिंहाला पाडला. करतो वंदन, करतो वंदन, करतो वंदन मी कुलदैवताला, संभाजी राजाला. करतो वंदन मी कुलदैवताला. हो बघा, ज्या ज्या वेळी बघा आपल्या या ठिकाणी श्री स्वामी समर्थ गाण्यासाठी हा माझा मित्र भास्कर याच्याकडून हे 200 रुपयाने स्वीकारतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्याचप्रमाणे सन्माननीय विजय मटकर, खेडेकर बाबा सोसायटी, आमची सोसायटी यांच्याकडून हे 100 रुपयाने स्वीकारतोय. धन्यवाद. त्याचप्रमाणे सन्माननीय चंद्रकांत गावडे यांच्याकडून 101 रुपयाने स्वीकारतोय. धन्यवाद.
कोकणची रंगभूमी सन्माननीय अजित साळसकर यांच्याकडून हे 100 रुपयाला स्वीकारतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बघा, ज्या ज्यावेळी बघा, आज खरोखर बघा, छत्रपती शिवाजी महाराज ज्या ज्यावेळी बघा मोगलांचे अत्याचार वाढले, त्या त्यावेळी आई भवानीच्या कृपेने माता जिजाऊच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराजांनी जन्म घेतला आणि या भगवा झेंडा आपला अटकेपार नेऊन पोहोचवला. छत्रपती शिवाजी महाराज होते, छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून सुरक्षित आहेत बघा मंदिरावरचे कळस. छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून सुरक्षित आहेत मंदिरावरचे कळस. छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून आजही बघा, आजही सुरक्षित आहेत आपल्या दारासमोरील पवित्र अशी तुळस, पवित्र अशी तुळस. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? 350 वर्षापूर्वी, 350 वर्षापूर्वी जिजाऊच्या कुशीत जन्मलेलं निरागस बाळ म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. गनिम आणि इंग्रज यांच्या अत्याचाराचा कळस म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. सरसाच्या रक्ताची लाट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा यासारख्या कूटशास्त्रांचा कळस म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. रयतेसाठी जीवाचं रान म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. कर्दनकाळी मराठ्यांना जाग आली, जाग म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. त्या अफजलखानाची शिकार करणारा वाघ म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. या महाराष्ट्राचं माणुसकी मोजण्याचं माप म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि तुमचा, माझा, साऱ्या महाराष्ट्राचा बाप म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. बाप म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. बाप म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आज बघा, वा, धन्यवाद. आज बघा, आज सगळीकडे बघा छावा, छत्रपती शिवाजी महाराजांचा छावा. खरोखर प्रत्येक मराठी, मराठीत नव्हे तर सगळ्या आपल्या हिंदुस्थानामधील जेवढे असतील हिंदू, तो सगळे येईल त्याच्यामध्ये. प्रत्येकाने पाहावा असा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा सिनेमा आहे बघा. डोक्याच्या केसापासून बघा अगदी पायाच्या नखापर्यंत रक्ताचा अभिषेक करून आपली ही भूमी बघा संभाजी महाराजांनी पावन केलेली आहे.
छत्रपती संभाजी महाराज बघा ज्यावेळी लहान होते, छत्रपती संभाजी महाराज ज्यावेळी लहान होते त्यावेळी शिवाजी महाराजांनी बघा आग्र्याला जातेवेळी संभाजी महाराजांना बरोबर घेतलं आणि म्हणाले, बाळ शंभू, आतापर्यंत तू यश बघितलं, जिंकणं बघितलं, परंतु आता संघर्ष काय असतो तोही बघा. आणि तिकडे गेल्यावरती बघा औरंगजेबाने संभाजी महाराजांना एक हत्ती भेट म्हणून दिला. औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांना एक हत्ती भेट म्हणून दिला आणि थोडीशी बघा गंमत करावी म्हणून दिलेर खान म्हणाला की संभाजीराजे, आप तो इतने छोटे हो. काय म्हणतो दिलेर खान की संभाजी राजे, आप तो इतने छोटे हो और हाथी इतना बड़ा, आप इसे महाराष्ट्र कैसे लेके जाओगे? एवढा एवढासा तो संभाजी राजा बघा दिलेर खानाच्या डोळ्यात डोळे घालून सांगतोय की ये तो जानवर है. काय सांगतोय की ये तो जानवर है, अरे बैठ के जाएंगे, नहीं आया तो खींच के लेके जाएंगे, परंतु हमारे आबा साहेब ने आपको जो किल्ले दिए वो तो महाराष्ट्र में है, उसे आप आगरा कैसे लेके आओगे? एवढा एवढासा तो शंभू राजा, त्याला माहित होतं आज आपण किल्ले दिले तर उद्या जाऊन घेऊ की. दिलेर खानाच्या या प्रश्नाला बघा प्रत्युत्तर देताना संभाजी राजांनी शब्दांनी नाही तर आपल्या डोळ्यामधूनही बघा पराक्रम काय असतो याची जाणीव करून दिली. संभाजी महाराजांचे शब्द ऐकून बघा औरंगजेबही चकित झाला, परंतु ही निर्भयता बघा औरंगजेबाला सहन होणारी नव्हती. त्याने संभाजी राजांना पाहत असंच म्हटलं की शहजादे, आप तो अभी छोटे हो. काय म्हणतोय बघा औरंगजेब की शहजादे, आप तो अभी छोटे हो, बड़े राजाओं की बात समझना आपके पास बस की बात नहीं, बड़े राजाओं की बात समझना आपके बस की बात नहीं. यावरही बघा संभाजी राजे न डगमगता उत्तर देत आहेत की बादशाह सलामत, हिंदवी स्वराज्याच्या मातीशी नाळ जोडलेला, हिंदवी स्वराज्याच्या मातीशी नाळ जोडलेला मराठ्यांना मोठं होण्यासाठी वाढत्या वयाची गरज नसते. काय सांगतात संभाजी महाराज की हिंदवी स्वराज्याच्या मातीशी नाळ जोडलेल्या मावळ्यांना मोठं होण्यासाठी वाढत्या वयाची गरज नसते. आम्ही लहान वयातच मोठे होतो, आम्ही वयाने नाही तर पराक्रमाने मोठे होतो, पराक्रमाने मोठे असतो. बघा आज आपली मुलं अशी बोलू शकतात का? नाही ना. त्यासाठी बघा, छत्रपती शिवाजी महाराज, शंभूराजांचा इतिहास आपल्या मुलांना शिकवावा लागेल. आज आपली मुलं बघा तंत्रज्ञानाने पुढे आहेत. आज बघा, मोबाईलचा युग आहे, इंटरनेटचा युग आहे, सोशल मीडियाचा आजचा जमाना आहे. पण या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये आपले शिवाजी महाराज कोण होते, संभाजी महाराज कोण होते, प्रभू रामचंद्र कोण होते, श्रीकृष्ण कोण होते, हे सांगणं काळाची गरज आहे. शिवरायांनी बघा वयाच्या 16व्या वर्षी, छत्रपती शिवाजी महाराज वयाच्या 16व्या वर्षी स्वराज्यासाठी लढले आणि संभाजीराजे वयाच्या 14व्या वर्षी युद्धामध्ये उतरले. आज आपली तरुण पिढी झपाट्याने बघा व्यसनाच्या आहारी जाते. दारू म्हणू नका, सिगरेट म्हणू नका, गुटखा म्हणू नका. आज बघा पबमध्ये जाणं, रेव पार्टीमध्ये जाणं या प्रतिष्ठेचं मानलं जात आहे. पबमध्ये जाणं, रेव पार्टीमध्ये जाणं, तिकडे दारू पिणं, सिगरेट पिणं हे प्रतिष्ठेचं मानलं जात आहे. आणि आज आपली छोटी छोटी मुलं सुद्धा बघा नाक्यावरती उभं राहून व्यसन करतायत. पण यामध्ये बघा काही काही गोष्टी आपल्या चुकतायत, कारण आपली मुलं जर का निर्व्यसनी पाहिजे असतील, आपली मुलं जर का निर्व्यसनी पाहिजे असतील तर स्वतः निर्व्यसनी व्हावं लागेल, बरोबर ना? बनवतो टाकून दिले. बरोबर ना? ही काळाची गरज आहे सांगणं म्हणून. भूतोसून एक जरी माणूस सुधारलो तरी शेवटी पैसो ना, पैसो गेलेलो पैसो आपण कधी पण कमवू शकतो, पण गेलेली वेळ जी आहे ना ती आपण पैशात पण विकत नाही घेऊ शकत, लक्षात ठेव. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम.
जय जय राम कृष्ण जय जय. धन्यवाद.